कि ये अभी चुनाव में थोड़ा हमको तकलीफ हो गई ये प्याज की वजह से. नासिक की तरफ में प्याज ने रुला दिया. मराठवाड़ा और विदर्भ में सोयाबीन और कपास, इसके वजह से तकलीफ हो गई. लेकिन अभी उस दिन हम प्रधानमंत्री जी से भी बात कर रहे थे कि कैसे ये हमें करना है, प्याज के बारे में निर्णय लेना है, सोयाबीन है, कपास है, इसके बारे में निर्णय लेना पड़ेगा.
राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी मुंबईत झालेल्या केंद्रीय कृषी मूल्य आणि किंमत आयोगाच्या बैठकीवेळी हे विधान केलंय. शेती प्रश्नावर लक्ष दिलं नसल्याने राज्यासह भारतात सरकारला मोठं नुकसान झाल्याची कबुलीच मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
कि ये अभी चुनाव में थोड़ा हमको तकलीफ हो गई ये प्याज की वजह से. नासिक की तरफ में प्याज ने रुला दिया.
और मराठवाड़ा और विदर्भ में कपास और
मराठवाड़ा और विदर्भ में सोयाबीन और कपास, इसके वजह से तकलीफ हो गई. दूध के लिए थोड़ा हमारी सरकार ने किया हुआ है. सोयाबीन और कपास के लिए भी हमने 4,500 करोड़ रुपए का प्रावधान किया है, लेकिन आचार संहिता लग गई तो उसको हम लोग अभी अमल में लाएंगे. लेकिन अभी उस दिन हम प्रधानमंत्री जी से भी बात कर रहे थे कि कैसे ये हमें करना है, प्याज के बारे में निर्णय लेना है, सोयाबीन है, कपास है, इसके बारे में निर्णय लेना पड़ेगा. और जो प्याज में एक्सपोर्ट में जो कंट्रोल किया था उसके ऊपर हमें बारीकी से ध्यान देना पड़ेगा. एमएसपी का जो बात है सोयाबीन का, उसको हमें थोड़ा ध्यान देना पड़ेगा, क्योंकि 5100 तो कम से कम सोयाबीन का एमएसपी चाहिए और कपास के लिए भी हमें कुछ सोचना पड़ेगा.
चांगल्या भावाच्या अपेक्षेने शेतकऱ्यांनी कापूसच विकला नाही. घरात कापूस ठेवून शेतकऱ्यांना त्वचारोग झाला. शेतकरी वैतागला. गेल्या अनेक वर्षांपासून सोयाबीन लागवडीपेक्षा हमीभाव कमी, इतर खर्च जास्त, सोयाबीनची लागवड नको ह्या विचारापर्यंत शेतकरी येऊन पोचला. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तर रडवलंच. निर्यात बंदी करून सरकारने आणखीन कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा वांदा केला. पिकवणारापेक्षा खाणारे जास्त आहेत. ग्राहकांना स्वस्त कांदा मिळाला तर ग्राहक आपल्याला निवडून देतील, त्यामुळे मतासाठी वाटेल ते असे धोरण सरकारचे होते. त्याचा फटका बसला.
परवडणं झाले भावामुळं का तर सरकारमुळं भाव काय हमी भाव राहिला नाही, पण हे त्याच्यामुळे शेतकऱ्याला ते परवडणार झाले.
पंतप्रधान मोदी यांनी त्यावेळी शेती क्षेत्रात आत्मनिर्भर होण्याचा निर्धारही केला. पण आत्मनिर्भर होण्यासाठी आयात शुल्क वाढवणे आवश्यक होते, जेणेकरून देशातील शेतकऱ्यांना चांगला भाव मिळाला असता. पण खाद्यतेलातील आत्मनिर्भरतेपेक्षा सत्तेत आत्मनिर्भर होण्याला मोदी यांनी प्राधान्य दिले होते. महागाईच्या नावाखाली खाद्यतेल, तेलबिया, कांदा, धान्याचे भाव पडले असं अभ्यासकांचं निरीक्षण आहे.
या सर्व गोष्टीला जर आपण विचार करायला गेलं तर केंद्र सरकारची जी काय आयात निर्यातीची धोरणं आहेत ती कारणीभूत आहेत. आज 10 वर्षानंतरही आपण जर बघायला गेलं तर सोयाबीनचे दर तेच राहण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे आज गव्हर्नमेंट केंद्र सरकार जे ते पामतेलाची मोठ्या प्रमाणात आयात करते. मागच्या 10 वर्षात पामतेलाची आयात ही दुपटीनं वाढलेली आहे. केंद्र सरकारकडे अधिकार असताना सुद्धा 300% केंद्र सरकार आयात शुल्क लागू करू शकत असताना सुद्धा केंद्र सरकारने आयात शून्य केली आहे आणि निर्यातीवर बंधनं घातलेली आहेत. याचा परिणाम असा झालेला आहे की आज शेतकरी सोयाबीन पीक सोडून दुसरं कोणतं पीक हातात येतंय का या पर्यायी शोधात आहे. आज महत्त्वाचं म्हणजे छोटा शेतकरी जो आहे तो सोयाबीन पिकावर अवलंबून असतो, पण सोयाबीन या पिकाच्या माध्यमातून शेतकऱ्याची आर्थिक लुबाडणूक होत आहे आणि त्याला आर्थिक उन्नतीचं सोडा पण त्याला अगदी भिकेला लागायची वेळ आलेली आहे. त्यामुळे केंद्र सरकारने कुठंतरी हे जर धोरण नाही बदललं वेळेत तर मला वाटतं सोयाबीन पीक मराठवाड्यातून नामशेष व्हायला जास्त वेळ लागणार नाही.
शेतीमालाला सरकारने दिलेला हमीभाव आणि प्रत्यक्षात मिळालेली रक्कम यातील फरक यामुळे शेतकऱ्यांना परवडलं नाही. या तफावतीमुळे निवडणुकीत वेगळं चित्र दिसून आलं. यंदाच्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांनी ग्रामीण भागातील लोकांना गृहीतच धरलं नव्हतं. त्यामुळे सत्ताधारी पक्षांविरुद्ध मतदान केल्याचं दिसून आल्याचं शेती अर्थशास्त्राचे अभ्यासक डॉक्टर विनोद ननावरे यांनी म्हटलंय.
शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य भाव न मिळणे, त्यात विशेष करून कांदा उत्पादक शेतकरी असतील, सोयाबीन उत्पादक शेतकरी असतील, त्यांना दिलेला हमीभाव असेल, दिलेला हमीभाव आणि मिळालेली किंमत यामध्ये असणारी तफावत असेल, या सर्व गोष्टींमुळे कुठेतरी लोकसभेचं चित्र हे बदललेलं आपल्याला दिसून येतं आणि त्यामुळेच काही अंशी या जागा कमी झालेल्या आहेत सत्ताधारी पक्षाच्या. आणि मला असं वाटतं की हे इलेक्शन प्रत्येक व्यक्तीच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण होतं. याचं कारण असं की या इलेक्शनमधून आपल्याला दिसून येतं की ज्या व्यक्ती ज्यांना ग्राह्यच धरलं जात नव्हतं ग्रामीण भागातील व्यक्ती, की आपण ज्यांना सांगू त्यांना मतदान केलं जातं, हा जो राज्यकर्त्यांचा किंवा सर्वसामान्य जो राजकीय व्यक्ती होता त्याचा जो दृष्टिकोन होता तो या दृष्टिकोन त्यांचा फोल ठरलेला आहे. कारण ग्रामीण भागातून शेतकऱ्यांनी अशाच व्यक्तींना मतदान केलेलं आहे की ज्या व्यक्तींनी शेतकऱ्याचं हित पाहिलेलं आहे आणि त्यामुळे या इलेक्शनमध्ये प्रत्येक ग्रामीण भागातील व्यक्ती हा राजकीय दृष्ट्या आणि आपल्या अधिकाराच्या दृष्टिकोनातून जागृत झालेला आपल्याला दिसून येतं, मला असं वाटतं. आणि त्यामुळे हे इलेक्शन माझ्या दृष्टीने एक अर्थशास्त्राचा एक प्राध्यापकाच्या दृष्टीने हे इलेक्शन पुढच्या इलेक्शनमधून अजून खूप जास्त काही शिकून जाईल हे निश्चितच आपल्याला पाहायला मिळेल.
2024च्या निवडणूक निकालांचे अनेकजण राजकीय, धार्मिक, जातीय समीकरण मांडत असले तरी ग्रामीण भाग, शेती आणि शेतकरी धोरणांचे अंडरकरंट मुद्दे सत्ताधाऱ्यांनी दुर्लक्ष केले हे मात्र नक्की.